नमस्कार सर, माझं नाव डॉक्टर कविता वरे. जैवविविधता कमिटीला ॲक्टिव्ह करून त्या माध्यमातून आम्ही 20,000 सागवान लागवडीचा प्रयोग माझ्या गावामध्ये झालेला आहे.
धन्यवाद कविताताई, तुम्ही खूप चांगलं काम करता आहात. सगळे जे वेगवेगळे इनिशिएटिव्स तुम्ही घेतले आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. विशेषतः महिलांचं नाव घरपट्टीवर समाविष्ट करून घेणं हे खूपच चांगलं कार्य तुम्ही केलेलं आहे.
डॉल्बी मुक्तीचा निर्णय घेतला आणि तो 2 वर्ष गावामध्ये आम्ही डॉल्बी मुक्तीचा निर्णय त्याची अंमलबजावणी करतोय.
धन्यवाद मारुती भाऊ, तुम्ही चांगली माहिती दिलेली आहे आणि विशेषतः जलसंधारणाच्या संदर्भात, प्लॅस्टिक मुक्तीच्या संदर्भात तुम्ही जे काम करता ते खूप महत्त्वाचं आहे, कारण आपली गावं जी आहेत ती स्वच्छ राहिली पाहिजेत आणि गावांमध्ये पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही या दृष्टीनं डॉल्बी मुक्ती असेल तोही तुमचा चांगला निर्णय. मी तुमचं अभिनंदन करतो.
मी जयश्री किशोर दिवेकर, आदर्श गाव पाटोदा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगरवरून. तर नक्कीच तुम्ही आदर्श गाव पाटोद्याला एक वेळ जरी भेट दिली तर आमच्या गावामध्ये देव तर कोणी बघितला नाही, पण देव माणूस आज बघितलेला आहे, तर त्यांना मी नक्कीच आमंत्रण देते.
खूप आभारी आहे जयश्रीताई आणि तुमच्या नेतृत्वात खूप चांगलं काम चाललेलं आहे. तुम्ही 22-23मध्ये बेस्ट कार्बन न्यूट्रल ग्रामपंचायत हा पुरस्कार मिळवला आहे. तुम्ही 2 वर्ष माझी वसुंधरा हा राष्ट्रीय पुरस्कार त्याच्यामध्ये तुम्ही मिळवलेला आहे. त्यामुळे अतिशय चांगलं काम चाललं आहे. तुम्ही झाडांची लागवड, बांबूची लागवड, नदी खोलीकरण ही कामं अतिशय मूलभूत अशा प्रकारची कामं आहेत आणि ती तुम्ही करतात, त्याबद्दल मी तुमचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो.
गावात सोलर लाईट लावून आम्ही सुरक्षा, वीज बचत आणि पर्यावरण रक्षण तिन्ही गोष्टी एकत्र साध्य करण्याचा प्रयत्न केला.
विशेषतः सोलरचं जे काम तुम्ही हातामध्ये घेतलं आणि चांगलं केलेलं आहे त्याबद्दल तुमचे विशेष अभिनंदन करतो. इतरही गावांनी अशा प्रकारे सोलरचं काम हातामध्ये घेतलं पाहिजे.
मी लोकनियुक्त सरपंच लक्ष्मण जगन्नाथ बेंडकोळे CSR मार्फत नवीन शाळा इमारत बांधली. गटारी आणि घनकचरा व्यवस्थापन सुधारित करण्यासाठी घंटागाडी सुरू केली. तब्बल 25,000 झाडांचे वृक्षारोपण ऑक्सिजनयुक्त करण्यात आले, यशस्वी करण्यात आले.
धन्यवाद लक्ष्मण भाऊ, आपण खरोखर चांगलं काम केलं. विशेषतः शिक्षणाकडे लक्ष देऊन भावी पिढी तयार करण्याचं जे तुमचं कार्य आहे ते अतिशय चांगलं आहे.
वॉटर कपमध्ये आम्ही जिल्ह्यातलं दुसरं बक्षीस पटकावलं. खूप मोठ्या प्रमाणात श्रमदान केलं, लोकांना एकत्रित घेतलं, गावातील युवांना एकत्रित घेतलं आणि खरी गावाची वाटचाल त्या ठिकाणून चालू झाली.
विशेषतः महिलांची पाटी लावण्याचा जो उपक्रम आहे तो देखील मला असं वाटतं अतिशय महत्त्वाचा आहे.
वेगवेगळ्या प्रकारे बचत गटाची चळवळ तुम्ही चांगल्या पद्धतीने चालवली आहे आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय उत्तम काम तुम्ही केलं आहे.
की कासेगावातील महिलांनी मोठ्या प्रमाणात दारूबंदीच्या संदर्भात महिला ग्रामसभेमध्ये ठराव मांडलेला होता, ग्रामपंचायतीने सुद्धा ठराव केला होता. तर त्याचाच आधार घेत या ठिकाणी उपस्थित असणारे माननीय गृहराज्यमंत्री श्री योगेशजी कदम यांच्यापर्यंत आम्ही ही सूचना केल्यानंतर त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या माध्यमातून कासेगावमध्ये दारूबंदीसाठी पूर्णतः सहकार्य केलेलं आहे.
धन्यवाद यशपाल भाऊ, तुम्ही खूप उत्तम काम त्या ठिकाणी करतात आणि विशेषतः तुम्ही गावातल्या सगळ्या महिलांना माझ्या वतीनं त्यांचं अभिनंदन करा आणि त्यांना धन्यवाद द्या की त्यांनी गावामध्ये दारूबंदी घडवून आणली. इतके वर्ष आपण वेगवेगळ्या योजना राबवतो तरी देखील काही गावं चांगली वाटतात आणि काही गावं आजही मागास वाटतात. त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण अगदी सोपं आहे की कितीही जोरात वारा चालला आणि त्या वाऱ्यामध्ये आपण जर सायकलची ट्यूब घेऊन उभे राहिलो तरी तो वारा त्या ट्यूबमध्ये जाऊ शकत नाही. जोपर्यंत पंपाने त्या ट्यूबमध्ये आपण हवा भरत नाही, वारा भरत नाही, तोपर्यंत ट्यूबमध्ये हवा भरली जाऊ शकत नाही. त्यामुळे सरकारच्या योजना वाऱ्यासारख्या आहेत, ज्या खूप उपलब्ध आहेत, पण जोपर्यंत सरपंच रूपी आपला जो त्या ठिकाणी पंप आहे हा पंप त्या सगळ्या योजना आपल्या गावाच्या ट्यूबमध्ये भरत नाही तोपर्यंत गावामध्ये परिवर्तन होऊ शकत नाही.